Sonu, तुझं Horn कंट्रोल नाही काय?
नाही का?
Sonu, तुझं Horn व कंट्रोल नाही का?
नाही का?
हॉर्नचा आकार कसा गोल गोल, जसा तू वाजवतो ढोल ढोल.
गोल गोल. ढोल ढोल.
Sonu, तू माझ्या संग गोड बोल.
गोड बोल.
Sonu, हॉर्नमुळे होते पोल्युशन.
पोल्युशन.
यावर झाले नो Horn डेचे सोल्युशन.
सोल्युशन.
Sonu, तुझा हॉर्नवर कंट्रोल नाही का?
नाही का?
हॉर्नचा आकार कसा गोल गोल, जसा तू वाजवतो ढोल ढोल.
गोल गोल. ढोल ढोल.
Sonu, तू माझ्या संग गोड बोल.
गोड बोल.
नो Horn डेचा सगळ्यांना होणारा फायदा.
फायदा.
नको म्हणून नवीन हा कायदा.
कायदा.
Sonu, तुझा हॉर्नवर कंट्रोल नाही का?
नाही का?
हॉर्नचा आकार कसा गोल गोल, जसा तू वाजवतो ढोल ढोल.
गोल गोल. ढोल ढोल.
Sonu, तू माझ्या संग गोड बोल.
गोड बोल.
सुरुवातीला होईल थोडा त्रास, पण प्रदूषणमुक्त Nashik ची धरू आपण कास.
थोडा त्रास. धरू आपण कास.
Sonu, तुझा हॉर्नवर कंट्रोल नाही का?
नाही का?
हॉर्नचा आकार कसा गोल गोल, जसा तू वाजवतो ढोल ढोल.
गोल गोल. ढोल ढोल.
Sonu, तू माझ्या संग गोड बोल.
गोड बोल.
नको बघू माझ्याकडे रागात.
रागात.
Horn डेचा करूया स्वागत.
स्वागत.
Sonu, तुझा हॉर्नवर कंट्रोल नाही का?
नाही का?
हॉर्नचा आकार कसा गोल गोल, जसा तू वाजवतो ढोल ढोल.
गोल गोल. ढोल ढोल.
Sonu, तू माझ्या संग गोड बोल.
गोड बोल.
ध्वनी प्रदूषणापासून Nashik ला वाचवू.
वाचवू.
शांत Nashik, सुंदर Nashik बनवू.
बनवू.
Sonu, तुझं हॉर्नवर कंट्रोल नाही का?
नाही का?
Sonu, तुझा हॉर्नवर कंट्रोल नाही का?
नाही का?
हॉर्नचा आकार कसा गोल गोल, जसा तू वाजवतो ढोल ढोल.
गोल गोल. ढोल ढोल.
Sonu, तू माझ्या संग गोड बोल.
गोड बोल.
Sonu, तू माझ्या संग गोड बोल.
गोड बोल.
Sonu, तू माझ्या संग गोड बोल.
गोड बोल.